तर भार्गव आता झोपातून उठला आहे ना भार्गव? तू झोपातून उठला ना? हं? भार्गवला जेवण करायचं आहे ना भार्गव? हां, काय हं? काय हं? काय रे भार्गव? भार्गव, भार्गवला विरा नाही तर करमत नाही है ना? है ना भार्गव? वीरा नाही म्हणून करमत नाही ना तुला? वीरा दिदी नाही म्हणून करमत नाही ना? हं? सांग, करमत? तर इकडं टाकली बिर्याणी शिजायला. सपनाने केली बिर्याणी. मी सांभाळते भार्गवला. आणि भार्गवला करमत नाही म्हणून भार्गवला सारखं घेऊन हिंडते असं है ना भार्गव? तुला घेऊन हिंडते ना मी? हम्म? भार्गव, ए भार्गव. हा, तर आत्ताच आमचं आवरलंय सगळं काम, म, साफसफाई सगळं झालंय.
हम्म.
म्हणजे अं, आता आम्ही आहे ना अं, गावात जाणार आहे ना गं?
हम्म. मला ॲब्रो करायची ना.
गावात जायचंय ना? याला उद्या लग्नाला जायचंय, आब्रो करायची आहे. मला पण उद्या लग्नाला जायचंय.
हा.
इथं जवळच आहे ते लग्न, म्हणजे इथंच गावातच आहे. आणि आता भार्गवला आहे ना वीरा नाही तर अजिबात करमत नाही. तर मग हे ना भार्गव, वीरा दिदी नाही तर करमत नाही ना तुला? नाही मग तू जातो का वीरा दिदीकडे जातो? हं? जातो. तर आम्ही आता अं, माझ्या पुतण्याचा मुलगा आहे त्याच्यासोबत जाणार आहे गावात. आणि भार्गवला अशी घाई झाली, कधी जाऊ कधी जाऊ कधी जाऊ, आहे ना भार्गव? हं? आणि वीरा काही अजून आले नाही, अजून वीरा तिकडच आहे. भार्गव, ए भार्गव, कुठं जायचं? काय कुठं कुठं जायचं? हं? हम्म. हे बघा, आमचं भार्गवला असं खाली सोडलं का लगेच थाई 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 नाचत आहे बघ. त्याला वीरा नाही तर अजिबातच करमत नाही. चल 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 चल. वीरा दीदी नाही तर करमतच नाही भार्गवला. वीरा नाही तर करमतच नाही है ना? हं? वीरा नाही तर करमतच नाही ना? ये ये वीरा दीदी, ये ये, भार्गवला करमत नाही, ये. तर चला, तर भार्गव आणि मी चालले आता गावात आणि सपना पण येणार आहे आमच्या बरोबर, हे ना? हं? चल. आणि खूप संध्याकाळचा टायमिंग झालाय, पण भार्गवच राहत नाही, त्याच्यामुळे आम्ही गावात चाललोय. हे ना भार्गव, तुला इथं करमत नाही ना? वीरा दिदी नाही म्हणून करमत नाही ना? हं?
करमत नाही ना ते काय आहे? ट्रॉ कशाला चावतो? हा लशी पेला ना तू? ट्रॉ नको चाव मग, ती लशी पेला. दे टाकून दे, दे फेकून दे. हम्म बोल वीराला, बोलो बोलो वीराला बोलो. वीरा दीदी ये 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 ये, वीरा दीदी ये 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 ये. भार्गवला करमत नाही. वीरा दीदी ये ये, बोलो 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 वीराला बोलो. म्हणा वीरा दीदी ये ये, मला करमतच नाही. बोलो बोलो. गाय गाय बघ तिकडे गाय
कुठे त्या गाया बार खुशी त्या इतक्या लांब गाय आहे, मम्मी गाय दाखवू राहिली बारगावला. ते बारगावला का तिकडचे गाय दिसायचे.
बघ दिसत ना मग किती लांब आहे.
आई म्हण आजी, ही आई आहे, ही त्याची आजी आहे.
आई कुठे आजी?
म्हण आजी, बोल आजी, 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 हीच म्हणत आई.
कुठे आहे रे? हं?
हंबा ये,
बोलो हंबाला बोलो हंबा ये.
हंबा ये, हंबा हंबा हंबा.
भार्गव कुठे चालला? पळून चालला तू? पळून चालला? कुठं चालला तू? कुठं चालला भार्गव? कुठं चालला? हा कुठं चालला भार्गव? चल हा चल आता आम्ही बसतो.
गाय इकडं आल्या.
हा उभी कर, थांब मी ते गाया मारते. खिलारी गाया चालले चालले चालले. हम्म याच गायांचं दूध आहे बरं का. गाय बघ गाया गाया. तुझी मम्मी तर किती घाबरली त्या गायांना. घाबरली ना? मार ना असा एक चक्कर. तर मम्मी बघ, तुझी मम्मी स्कूटी खेळते बघ.
बघितलं ना, तुझ्या मम्मीला स्कूटी येते. ये आता इकडं आण, इथंच गोल गोल फिर. चल आपल्याला जायचं ना गावात, तुझी मम्मी बरोबर जायची. चल मम्मी घेऊन जाणार आहे बघ. टक टक मम्मी आली बघ, मम्मी आली बघ. तुला बसायचंय का? तर भार्गवला करमत नव्हतं, आता भार्गव किती खुश झाला आहे. भार्गव आता करमत का? हा असं लागत पोराला, आता मस्त खुश झाला
कॅम्प आहे.
भार्गव. आता काय खायचं तुला? काय खायचं? काय खायचं? हा काय खायचं? हा? तर सपनाला घेतलाय आता ड्रेस हे बघ. आणि आता ड्रेस घेऊन आलो.
मेरे पैसे में लिए मैंने.
मग तुझ्याच पैशात घेतला, पण आता ड्रेस घ्यायला मग आपण ड्रेस घेऊन आलो ना.
मैं सांगते असं मी असा ड्रेस घेतलाय, पूर्ण खोलू नको बघ.
दाखव ना, खोलून काय घालूनच बघ.
हे बघा, असा मी ड्रेस घेतलेला आहे. कसा वाटतो?
छान आहे. तो म्हणतो का दिसतं का?
ट्राय करून टाकते मग. मला वाटतंय थोडा मोठा पण
बघ खूप छान दिसत.
छान आहे ना?
छान आहे. थोडी टिप मारून घेऊ आपण आपल्या मशीनवर.
तुझ्या आईला म्हणा तुझा.
तर सपनाची मैत्रीण आली आहे आणि आता चालली पण, कधीची आलेली आहे. आणि हा आणि ही बघा तिची दीदी खूप सुंदर आहे.
संतोषी.
हाय का? अगं मी हिला म्हणायची तुझ्या व्हिडिओ मध्ये असं दाखव मला, खूप सुंदर आहे.
ही माझी फ्रेंड आहे ही आणि ही तिची मुलगी छोटीशी. मी यांच्या घरी गेले होते पण काही व्हिडिओ काढला नव्हता मागच्या वेळेस.
थांबते का? हा
अगं थांब ना, जाऊ दे. तुझ्या आईला तुझ्या आईला म्हणा जा तू.
भार्गवला तू दिसतीये.
ऐ तुझ्या आईला सांग म्हणा जा तू, मी थांबते.
आणि आणि ह्या सपनाच्या मैत्रिणी मी तिकडं राहायची ना तेव्हा लहानपणापासून यायच्या त्या घरी आहे ना, लय यायची बाई.
हा ये त्या घरी यायच्या. हा ना,
<laughs> म्हणजे ह्या म्हणायचं ना त्या एक चमचा मोठा आला लय लय हसलं.
मला अजून आठवत ते. लय मजा केली होती तेव्हा. मीनाक्षी यायला पाहिजे ग, मग मज्जा येते.
ती नाही ना ऐकत.
सगळे एकत्र यायला पाहिजे.
हा पण तेव्हा किती भारी वाटायचं तेव्हा,
अजून एक फ्रेंड येणार आहे आता उद्या लग्नात.
मजा उद्या.
किती मज्जा करायची
उद्या लग्नात उद्या काय ये बर का नक्की घरी या.
नक्की.
चला.
तुम्ही पण या आमच्याकडे नाशिकला
आणि हा
हा
एक दिवस.
आणि मला खरंच तुमची आहे का दोघींची म्हणजे लय हे वाटत
हा, तेव्हा खूप मजा करायची पण आपण.
ए.
तर आत्ताच सपनाची मैत्रीण गेली आहे आणि त्यानंतर मग एक गुलाबजामुनचं पॅक होतं, तर मग मी म्हणलं आता याचे गोळे तयार करू आणि आपण ना थोडेसे गुलाबजामुन करून टाकू, असं बी ते पीठ खराब होऊन जाईल म्हणलं. तर मग मी काय केलं, थोडेसे गुलाबजामुनचे गोळे केले आणि थोडंसं तूप टाकून त्या तुपामध्ये हे गोळे असे कढईमध्ये लालसर भाजून घेतले. आणि हे जे गावठी तूप आहे ना ते टाकलं थोडंसं, कारण जास्त गावठी तूप टाकलं तर ते तूप बी खराब होऊन जाईल म्हणलं, म्हणून मी थोडंसं टाकून असं भाजून घेतले हळूहळू कमी गॅसवर. आणि त्यानंतर ना साखरेचा पाक केला आणि त्या साखरेच्या पाकेमध्ये ना गुलाबजामुन चे गोळे टाकून दिले. तर हे पॅक होतं, मग मी हे पॅक करून घेतलं, त्याचे गो गोळे तयार आणि असं पाकामध्ये टाकून दिले. तर असं बी नाश्ताच होण्यापेक्षा जातील म्हणलं संपून, म्हणून मी हे गुलाबजामुन तयार करून घेतले.